येत्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये असताना शिंदे गटाचे, शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत श्रीयुत बाबासाहेब मुसमाडे, तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत श्रीयुत बापूसाहेब मुसमाडे, तसेच वैशालीताई कोबरणे. आपण त्यांना विचारणार आहोत की आपल्याला प्रभागात फिरत असताना कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला प्रतिसाद आहे. लाडक्या बहिणींची चांगली साथ भेटू राहिली आणि या प्रभागामध्ये प्रमुख अडचण आहे, इथला सर्वे नंबर चेंज झाल्यामुळे इथे गव्हर्नमेंटचे कोणती घरकुल वगैरे कोणती स्कीम येत नाही, त्याकडे जास्त लक्ष दिलं जाईल. रस्त्याची बी आ- जास्त अडचण आहे, इथे रस्त्याकडे बी लक्ष दिले जाईल. कॉलनीमध्ये लाईटाची याची समस्या आहे, ती बी दूर केल्या जाईल.
त्याचबरोबर ताई, मला तुम्हाला असं विचारायचं होतं की तुम्ही आता सर्व परिसर जवळपास पिंजून काढलेला आहात, तर आपलं विजयाचं गणित आपण कसं बसवणार आहात?
अं, एकनाथ शिंदे साहेबांच्या ज्या योजना अस- येणार आहे त्या सगळ्या आम्ही राबवणार आहे.
धन्यवाद ताई, आपणास पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या बरोबर आहेत श्रीयुत महिला आघाडीच्या लतिकाताई गोपाळे. ताई, आपण फिरत असताना कसा प्रतिसाद वाटतो आपल्याला?
शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे पाहून सर्वांचा, लाडक्या बहिणीच नव्हे तर लाडक्या भावांचा आणि जनसामान्य जी जनता आहे ती सामान्य जनता शिंदे साहेबांच्या पॅनलच्या पूर्णपणे ताकदीने पाठीशी उभी आहे आणि निश्चितच विजय आज तरी आम्हाला आमचा दिसतो आहे.
धन्यवाद. लोकनायकसाठी मी सागर पाळंदेसह आशिष संसारे.